नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा मी आलोय एका नवीन स्टार्टअपच्या शोधात. पण हा फक्त व्यवसाय नाही, तर एका तरुणाच्या मेहनतीची, जिद्दीची आणि यशस्वी प्रवासाची कहाणी आहे. स्वप्न छोटी असतात, पण त्यांचा परिणाम मोठा असतो. कधी कधी एका छोट्याशा प्रयत्नामुळे संपूर्ण समाजाचं चित्रच बदलू शकतं. गाव उपळाई बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील सतरा वर्षीय यशराज प्रदीप देशमुख एक साधा आणि सरळ गावातील मुलगा. मोठं शिक्षण घेता आलं नाही, पण डोळ्यात मात्र मोठी स्वप्न होते. आईबाबांनी घेतलेले कष्ट पाहिले, गावातील परिस्थिती पाहिली आणि ठरवलं, मी काहीतरी मोठं करणार. शेतामध्ये गांडूळ खत बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. पहिल्या काही महिन्यांत अडचणी आल्या, कधी बाजार मिळाला नाही, कधी पैसा कमी पडला, पण हा लहानगा हात थांबला नाही. आज त्यांचं बनवलेलं खत संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभर विकलं जातं. फक्त स्वतःच नाही तर गावातील अनेक महिलांना रोजगाराच्या संधी मिळवून दिल्या. ज्यांच्या घरात उदरनिर्वाहाचा प्रश्न होता त्यांच्या हाताला त्यानं काम दिलं. हा फक्त व्यवसाय नाही तर एका नव्या भविष्याचा जन्म आहे. गावात राहूनही मोठं होता येतं हे यशराजनं दाखवून दिलं. मेहनत, जिद्द आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही परिस्थिती आड येऊ शकत नाही. आईबाबांच्या डोळ्यातील आनंदाश्रू हेच त्याच्या यशाचं खरं बक्षीस आहे. आजच्या तरुणांनी यशराजकडून शिकावं, स्वप्न कधीही आणि कुठेही साकारता येतात, फक्त त्यावर प्रामाणिक मेहनत घ्यायची तयारी हवी.